नमस्कार. आज आपण ANN news नेटवर्कच्या म्हणजे 20 जून 2025च्या काही महत्त्वाच्या बातम्यांवर चर्चा करणार आहोत.
हो.
आपल्याकडे आंतरराष्ट्रीय घडामोडी आहेत, महाराष्ट्रातलं हवामान आहे, काही स्थानिक विषय आणि सहकार क्षेत्राबद्दलची बातमी आहे. तर या सगळ्यांमधून आज नेमकं काय चित्र दिसतंय ते जरा सविस्तर बघूया.
नक्कीच.
सुरुवात करूया आंतरराष्ट्रीय घडामोडींनी. इराण आणि इस्रायल यांच्यातला संघर्ष आता सातव्या दिवशी पण सुरूच आहे.
हो, अजूनही सुरू आहे.
आणि आताची बातमी तर धक्कादायक आहे. इराणनी म्हणे एका रुग्णालयावर हल्ला केलाय.
अरे बापरे!
हो, त्यात 40 जण जखमी झाल्याचं कळतंय. म्हणजे हा संघर्ष आता आणखीनच गंभीर होतोय असं वाटतंय.
हो, आणि हे सगळं खरंच चिंताजनक आहे, पण याच तणावाच्या वातावरणात भारतासाठी एक दिलासा देणारी बातमी आहे.
अच्छा, कोणती?
आपलं ऑपरेशन सिंधू यशस्वी झालंय.
हो, ऐकलं होतं याबद्दल.
त्या ऑपरेशनमधून इराणमध्ये जे आपले विद्यार्थी अडकले होते, म्हणजे 110 भारतीय विद्यार्थी, त्यांना सुखरूप परत आणलंय.
वा, ही खरंच चांगली बातमी आहे.
अगदी. आणि भारताने यासाठी इराण आणि आर्मेनिया या दोन्ही सरकारांचे आभार पण मानले आहेत. हे दाखवतं की अशा तीव्र संघर्षात सुद्धा मुत्सद्देगिरी किती महत्वाची ठरते. नागरिकांची सुरक्षा तर पहिली प्राथमिकता असतेच.
बरोबर.
आणि तेहरानमधलं आपलं दूतावास अजूनही तिथल्या नागरिकांच्या संपर्कात आहे, हे पण महत्वाचं आहे.
म्हणजे एकीकडे बॉम्ब हल्ले आणि दुसरीकडे सुटकेचे प्रयत्न. काय परिस्थिती असेल नाही तिथे?
कल्पना करणंही कठीण आहे.
आता महाराष्ट्राकडे वळूया. इथे मान्सूनने जोरदार एंट्री केली आहे.
हो, अगदी.
पालघर, नाशिक आणि पुणे घाट परिसरात तर हवामान विभागाने अतिवृष्टीचा इशारा दिलाय. रेड अलर्ट आहे तिथे.
हो, पण त्याच वेळी रत्नागिरी जिल्ह्यात, विशेषतः उत्तरेकडे बघितलं तर पावसाचा जोर कमी झालाय.
अच्छा, म्हणजे थोडा दिलासा आहे तिकडे.
हो, खेडमध्ये जे पुराचं पाणी होतं ते आता ओसरले, त्यामुळे जनजीवन परत नॉर्मल होतंय. आणि पुण्याबद्दल बोलायचं झाल्यास खडकवासला धरणातनं जो मुठा नदीत विसर्ग सुरू होता तोही कमी केलाय आता. पूरस्थिती नियंत्रणात आणायचा प्रयत्न दिसतोय.
म्हणजे एकाच वेळी काही ठिकाणी अलर्ट तर काही ठिकाणी परिस्थिती सुधारतीये.
बरोबर. हे पावसाळ्यातील व्यवस्थापनाचं आव्हानच आहे. काही ठिकाणी धोका तर काही ठिकाणी दिलासा. हवामान विभागाचे इशारे आणि प्रशासनाची तयारी यातला समन्वय फार महत्वाचा ठरतो अशावेळी.
हे खरंय, प्रशासनावर ताण असतोच अशावेळी. आता जरा स्थानिक पातळीवर येऊया, पिंपरी चिंचवड शहराकडे. इथे दोन अगदी टोकाच्या घटना दिसतायत. एकीकडे निगडी पिंपरी मेट्रो कंपाऊंडचा पत्रा कोसळला.
अरे देवा!
आणि त्यात एक शाळकरी मुलगी जखमी झालीय. यामुळे मेट्रोच्या कामाच्या सुरक्षेवर प्रश्न उठले आहेत आणि कारवाईची मागणी पण होते आहे.
हे गंभीर आहे. विकासाबरोबर सुरक्षितेचा मुद्दा येतोच.
बरोबर.
पण दुसरीकडे याच शहरात म्हणजे निवडी गावठाणमध्ये एक खूप चांगला उपक्रम झाला. आषाढी वारीसाठी जे वारकरी पंढरपूरला जातात ना, त्यांच्यासाठी मोफत आरोग्य तपासणी शिबिर घेतलं होतं. औषधं पण वाटली.
वा, हे खूप छान आहे.
हो ना.
म्हणजे बघा, एकाच शहरात हे दोन किती वेगळे चित्र आहेत. एकीकडे पायाभूत सुविधांमधली सुरक्षा आणि दुसरीकडे सामाजिक बांधिलकी, सेवाभाव. विकास होतोय, पण त्याची सुरक्षितता किती गांभीर्याने घेतली जाते आणि त्याच वेळी समाजातली ही जी सेवेची भावना आहे ती पण किती घट्ट रुजलेली आहे. विकास आणि सामाजिक स्वास्थ्य यातला बॅलन्स कसा साधायचा हा विचार करायला लावणारा मुद्दा आहे.
अगदी बरोबर. आता प्रशासनाशी संबंधित एक बातमी आहे, अहमदनगर जिल्ह्यातली. राहुरीचे गटविकास अधिकारी आहेत सुधाकर मुंडे. त्यांना 10,000 रुपयांची लाच घेताना पकडलंय.
बापरे, रंगेहात?
हो, रंगेहात. प्रशासनातला भ्रष्टाचार पुन्हा एकदा समोर आलाय.
आणि याच दरम्यान दुसरीकडे काय बातमी आहे बघा. केंद्रीय सहकार मंत्री अमित शहा मुंबईत एका कार्यक्रमात म्हणाले की सहकारातून समृद्ध आणि उत्तम जग निर्माण होऊ शकतं.
म्हणजे एकाच वेळी हे दोन्ही मुद्दे.
हो, हे दोन्ही एकत्र पाहणं महत्वाचं आहे. एकीकडे प्रशासकीय पातळीवर भ्रष्टाचारासारखी समस्या आहे जी व्यवस्थेवरचा विश्वास कमी करते. आणि दुसरीकडे सहकारासारख्या चळवळीतून मोठ्या बदलाची, विकासाची अपेक्षा व्यक्त केली जाते. म्हणजे जी धोरणं ठरतात आणि प्रत्यक्ष त्यांची अंमलबजावणी होते त्यात किती फरक असू शकतो हे इथे दिसतंय. सहकारासारख्या मोठ्या संकल्पना यशस्वी व्हायच्या असतील तर प्रशासनात पारदर्शकता किती गरजेची आहे हे यातून स्पष्ट होतंय.
अगदी बरोबर मुद्दा मांडलात. तर आज आपण पाहिलं की आंतरराष्ट्रीय स्तरावर संघर्ष आहे, पण सुटकेचे प्रयत्नही यशस्वी होतात. महाराष्ट्रात पाऊस कुठे आव्हान आहे तर कुठे दिलासा देतोय. स्थानिक पातळीवर विकासाबरोबर सुरक्षेचे प्रश्न आहेत, पण सामाजिक बांधिलकीची ऊब पण आहे. आणि प्रशासनात भ्रष्टाचाराचं वास्तव आहे, पण सहकारातून विकासाची मोठी स्वप्नही पाहिली जात आहेत. म्हणजे अनेक विरोधाभासी गोष्टी एकाच वेळी घडताना दिसतायत.
या सगळ्या बातम्यांमधून एक विचार करण्यासारखा मुद्दा पुढे येतो असं मला वाटतं.
कोणता?
की मोठ्या पातळीवरचे धोरणं असतात, म्हणजे राष्ट्रीय किंवा आंतरराष्ट्रीय स्तरावरची, मग ती परराष्ट्र नीती असो, सहकाराला प्रोत्साहन देणं असो किंवा अगदी आपत्ती व्यवस्थापन असो. आणि दुसरीकडे अगदी स्थानिक पातळीवरच्या घटना, जसं की एखाद्या बांधकामाची सुरक्षितता किंवा एखाद्या अधिकाऱ्याचा भ्रष्टाचार किंवा पावसाने आलेला पूर. यांचा एकमेकांशी नेमका काय संबंध असतो? म्हणजे या मोठ्या धोरणांचा आणि या छोट्या वाटणाऱ्या घटनांचा एकमेकांवर काय परिणाम होतो? आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या सगळ्याचा सामान्य माणसाच्या रोजच्या जगण्यावर नेमका काय आणि कसा फरक पडतो यावर विचार करायला हवा, नाही का?